बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज दिनांक 18 ऑक्टोबर 2025. आज धनत्रयोदशी, ज्याला धनतेरस असंही म्हणतात. हा दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात करणारा दिवस आहे. या दिवशी धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे कार्तिक कृष्ण पक्षातील 13वा दिवस असा अर्थ आहे. या दिवशी धन्वंतरी देवता, जो आरोग्य आणि आयुर्वेदाची देवता, यांची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुबेराचीही पूजा केली जाते. तसेच काही ठिकाणी यमदीपदानही केले जाते. तर आता आपण समजून घेऊ यमदीपदान कसे करावे. संध्याकाळी 6:30 नंतर यमदीपदान विधी करावा. हा विधी केल्याने अपमृत्यू योग, अपघाती मृत्यू टाळता येतो. तसेच आपण दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतो. या विधीसाठी लागणारे साहित्य: 5 आंब्याची पाने आणि 5 गव्हाच्या पिठाचे दिवे. पूर्व दिशेला 5 आंब्याची पाने ठेवून त्यावर दिवे प्रज्वलित करून देवतांचे नामस्मरण करून कुटुंबातील प्रत्येकासाठी दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. नंतर एक एक पान दिव्यासकट उचलून दक्षिणेला दान करावा व दान करताना खालील मंत्र म्हणावा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.